नमस्कार. आज आपण सरळ सेवेच्या टॉपिकमधील पुत पुढचा टॉपिक बघणार आहोत, जे आहे महत्त्वपूर्ण पुस्तके. तर आता हा टॉपिक पण संकीर्ण या याच्या अंडर प्लेलिस्टमध्ये येईल. ठीक आहे. तर बघा, जे काही दिलेले आहेत इथे महत्त्वपूर्ण पुस्तके, सगळ्यांसाठी ट्रिक्स बनवलेल्या नाही आहेत, बरीचशी माहिती पण आहेत, काही ठिकाणी थोड्याफार ट्रिक्स बनवलेल्या आहेत. जर ट्रिक्स बनवल्या असत्या तर हा व्हिडिओ आला नसता. समजा भविष्यात मला पुन्हा याच्यावर काही ट्रिक्स सापडल्या तर मग मी नक्की त्याच्यासाठी पुन्हा स्पेशल व्हिडिओ घेऊन येते, पण सध्याच्या घडीला त्या गोष्टीसाठी आपला व्हिडिओ डिले नको व्हायला. बघा, आपण काय करू, आधी जे मी हायलाईट केलेले आहेत त्यांचे आपण आधी घेऊन घेऊ. हां, पुस्तकं महत्त्वपूर्ण पुस्तकांमध्ये बघा, पहिले कोण आहे, आपण मौलाना आझाद यांची कोणती कोणती पुस्तकं आहेत ती बघून घेऊ. मौलाना आझाद यांचं इंडिया विन्स फ्रीडम. पुढचं पुस्तक बघा, Pakistan for Partition of India. नंतर गुबारे खातीर हा पत्रसंग्रह आहे. ठीक आहे, ही तीन पुस्तकं झाली मौलाना आझाद यांची. ठीक आहे, बघा पुन्हा सांगते, इंडिया विन्स फ्रीडम, नंतर आहे Pakistan for Partition of India आणि गुबारे खातीर हा पत्रसंग्रह आहे कोणाचा, मौलाना आझाद यांचा. हं, आता आपण सरोजिनी नायडू यांचे बुक्स बघून घेऊ. सरोजिनी नायडू यांचं पुस्तक आहे ब्रोकन विंग्स. ठीक आहे, ब्रोकन विंग्स. त्याच्यानंतर पुढे बघा, सरोजिनी नायडू यांचंच पुढे आहे Bird of Time Golden Threshold. Bird of Time Golden Threshold हे त्यांचं पुढचं पुस्तक आहे. दोन पुस्तकं झाली सरोजिनी नायडू यांची, कोणती कोणती, ब्रोकन विंग्स आणि Bird of Time Golden Threshold. आता ही दोन्ही पुस्तकं बीवरून स्टार्ट होतं असं लक्षात ठेवा, बीवरून. ठीक आहे, सरोजिनी नायडूंची दोन्ही पुस्तकं बीवरून स्टार्ट होतं असं लक्षात ठेवा. आता पुढे बघा, आपण कोणाचे बुक्स बघू, लाला लजपतराय यांचे. हां, बघा काय आहे, अनहॅप्पी इंडिया. आणि त्याच्यानंतर पुढचं पुस्तक आहे India sorry Indian Information Bureau Young India. हां, Indian Information Bureau Young India. पुढे बघा, England's Debt to India, England's Debt to India. पुढे बघा, The Story of My Deportation, The Story of My Deportation. आणि पुढे बघा, The Political Future of India. ठीक आहे, The Political Future of India. ही झाली लाला लजपतराय यांची आपण जी काय पुस्तकं बघितली ती. ठीक आहे, आता आपण सिक्वेन्सने जाऊया ज्या पद्धतीने त्यांनी दिले आहेत ते. बघा, होली संगम पुस्तक कोणाचं आहे, विजया लक्ष्मी पंडित. होली संगम विजया लक्ष्मी पंडित. पुढे बघा, The Indian Struggle Acharya Kripalani. A Nation in the Making Surendranath Banerjee. I Am a Socialist Vivekananda. Religious Problem in India Annie Besant.
Glimpses of the World History Pandit Nehru. Anandamath Bankimchandra Chatterjee यांचं अजून एक पुस्तक पुढे येणार आहे, Anandamath Bankimchandra Chatterjee. At the Feet of Mahatma Gandhi Doctor Rajendra Prasad. Why I Am an Atheist Bhagat Singh. हां, आता कोणती कोणती दोन पुस्तकं सोबत लक्षात ठेवा बघा. विवेकानंदांचं जे आहे <clears throat> I am a socialist हे एक पुस्तक लक्षात ठेवा आणि त्याच्यासोबत भगतसिंग यांचं को कोणतं आहे Why am Why I Am an Atheist. ठीक आहे, हे दोन सोबत सोबत लक्षात ठेवा. पुढे बघा, प्रिझन डायरी जयप्रकाश नारायण, अस्वाब ए बगावत सर सय्यद अहमद खान यांचे पण पुढे पुस्तकं येणार आहेत, अस्वाब ए बगावत. पुढे बघा, राष्ट्रीय सभेचा अधिकृत इतिहास Pattabhi Sitaramayya. The Wheel of History हे कोणी लिहिलं आहे? राम मनोहर लोहिया. हे कसं पाठ करा? लोहियावरून लोह म्हणजे आयन असा शब्द लक्षात ठेवा आणि व्हील कशाचं आहे, ते चाक कशाचं आहे, तर आयनचं आहे. लोहाचे व्हील याच्यावरून कसं लक्षात ठेवणार? लोहाचे वरून लांब राम मनोहर लोहिया आणि त्यांचं पुस्तक आहे the wheel of history. पुढे बघा, Poverty and Un-British Rule in India Dadabhai Naoroji. ठीक आहे. बंदीजीवन सच्चिंद्रनाथ सन्याल. हां, हे कसं लक्षात ठेवा, असं म्हणायचं सच्ची बंदीजीवन आहे असं काहीतरी कोरिलेट करून, सच्ची म्हणजे खरं बोलतो, बंदीजीवन आहे असं, साच्ची बंदीजीवन आहे, साच्चीवरून सच्चिंद्रनाथ सन्याल आणि बंदीजीवन वरून बंदीजीवन हे पुस्तक. ठीक आहे. पुढे बघा, दीनबंधू मित्रा यांचं नीलदर्पण, भारत दुर्दशा Bharatendu Harishchandra, My Experiment with Truth Truth Mahatma Gandhi, South Africa's Freedom Struggle Yusuf Mohammad Dadoo, Tehzeeb al Akhlaq Sir Syed Ahmad Khan. ठीक आहे, आलं बघा त्यांचं पुस्तक. आधीचं कोणतं होतं? अस्वाब ए बगावत. आता कोणतं आहे? तहजीब अल अखलाक. पुढेही अजून येणार आहेत. भवानी मंदिर बारिंद्र घोष. कसं लक्षात ठेवायचं? भवानी मातेचा जयघोष, भवानी मातेचा जयघोष, घोषवरून बारिंद्र घोष आणि भवानीवरून भवानी मंदिर. गीतांजली रवींद्रनाथ टॅगोर. गुबारे खातीर झालं आपलं I Follow the Mahatma K C Munshi, I Follow the Mahatma. पुढे बघा, समाजवादच का जयप्रकाश नारायण. हां, आता जे आपण स्वामी विवेकानंद, भगतसिंग त्यांच्या कॅटेगरीच्या पुस्तकांमध्ये हे एक पुस्तक ग्रुप साईडने लक्षात ठेवा. विवेकानंदांचं कोणतं बघा, I am a socialist विवेकानंदाचं, विवेकानंद यांचं. नंतर भगतसिंगांचं Why I am an atheist आणि त्याच्यासोबत एक लक्षात ठेवा, समाजवादच का. हां, ग्रुपमध्ये हे तीन पुस्तकं लक्षात ठेवा. पुढे बघा, ईश्वरचंद्र विद्यासागर विधवा विवाह, सोपं आहे लक्षात ठेवायला कारण त्यांचं कार्य त्याच्यात होतं. Indian politics since mutiny, Indian politics since mutiny हे कशाचं पुस्तक म्हणजे कोणी लिहिलं आहे? C Y Chintamani, C Y Chintamani. हां, Loyal Mohammedan of Loyal Mohammedans of India Sir Syed Ahmad Khan. हां, पुढे अजून एक पुस्तक आलं, सर सय्यद अहमद खान. नंतर I N A and its Netaji Shahnawaz Khan, I N A and its Netaji Shahnawaz Khan. Reviving our dying planet Sarla Ben. My Indian years Lord Hardinge. हां, हे कसं लक्षात ठेवा, हार्ड इयर्स, हार्ड इयर्सवरून लॉर्ड हार्डिंग्स, सॉरी इकडे हार्डिल, लॉर्ड हार्डिंग्स आणि माय इंडियन इयर्स. पुढे बघा, अखंड हिंदुस्तान कन्हैयालाल मुन्शी. निहिलिस्ट रहस्य स्वदेशी रंग रामप्रसाद बिस्मिल. वर्तमान रणनीती Avinash Bhattacharya. Who lives if India dies, who lives if India dies Pandit Jawaharlal Nehru. ठीक आहे. इंग्लंड्स डेप्ट टू इंडिया झालं आहे आपल्या लाला लजपतराय. आता हे जे बॉम्ब पोथी हे एक पुस्तक आहे, हे आहे सेनापती बापट यांचं. पण बॉम्ब पोथी म्हणून जर आपण सर्च केलं, तुम्हाला लगेच दाखवते, एक पुस्तक येतं. बरं ठीक आहे, ते तर येतं the philosophy of the bomb असं म्हणून येतं. वाटल्यास तुम्ही गुगल सर्च करा, पण बॉम्ब पोथी इथे सेनापती बापट असं आहे. नंतर Gaianism and analysis Philip Spratt. पुढे बघा, the awakening of India Ramsay MacDonald, Ramsay MacDonald the awake awakening of India. Durgesh Nandini अठराशे पासष्टमध्ये बंकिमचंद्र चटर्जी. हां, जे मी तुम्हाला म्हटलं की बंकिमचंद्र चटर्जी यांचं अजून एक पुस्तक येणार आहे. तर हे बघा, इथे एक बंकिमचंद्र चटर्जी यांचं पुस्तक आलं आहे, कोणतं? आनंदमठ. हां, आणि इ त्यांचंच पुस्तक इथे जे आले आहे कोणतं? दुर्गेश नंदिनी. हां, अठराशे पासष्टमध्ये. बघा पुढे काय आहे, Congress Mystics at work Acharya Jugal Kishore. Congress Mystics at work Acharya Jugal Kishore. The way out nineteen forty three C Rajagopalachari. India under the Queen William Hunter. हे कसं लक्षात ठेवणार, एक क्वीन आहे आणि तिच्याकडे हंटर आहे तिचा स्वतःचा, मग क्वीन हंटर, क्वीनवरून इंडिया अंडर the queen आणि William Hunter. Indian a nation How India Indian a Nation How India, Annie Besant. मी तुम्हाला म्हटलं होतं ॲनी बेझंट यांचं पण पुढे येणार आहे, तर ॲनी बेझंट यांचं पण पुस्तक आलं आहे. आणि पूर्वी कोणतं होतं ॲनी बेझंट यांचं? तर रिलिजियस प्रॉब्लेम इन इंडिया हे एक पुस्तक. आणि आता काय की, सॉरी, हे मी अर्धच वाचलं, Indian a Nation How India Fought for Freedom. ठीक आहे, आधी अर्ध वाचलं गेलं माझ्याकडून. Indian a Nation How India Fought for Fought for Freedom. ठीक आहे, पुढे बघा, memo memo Memoirs of My Life and Time, हां, बी सी पॉल. आता हे मी जे सर्च केलं तर बी सी पॉल म्हणजे बिपिन चंद्र पॉल. हे बघा, Memories of My Life and Times. ठीक आहे, बिपिन चंद्र पाल. पुढे बघा, हिंद स्वराज्य, Mahatma Gandhi. Government of India, C P Elbert. The Story of My Deportation, Lala Lajpat Rai Lala Lajpat Rai. Indian Unrest, Valentine Chirol. पुढे बघा, The Political Future of India, Lala Lajpat Rai. The Future of Indian Politics, Annie Besant. बघा, ॲनी बेझंट यांचं तिसरं पुस्तक आलं. पुन्हा एकदा रिपीट करू आपण ॲनी बेझंट यांचे तिन्ही पुस्तकं. पहिलं होतं रिलिजियस प्रॉब्लेम इन इंडिया, दुसरं काय बघितलं? Indian a Nation How India Fought for Freedom आणि आत्ताचं कोणतं आहे? The Future of Indian Politics. ठीक आहे, पुढे बघा, सर सय्यद अहमद खान यांचं पण येणार होतं, मी तुम्हाला सांगितलं, Present State of Indian Politics. हां, आपण त्यांचे यापूर्वी कोणते कोणते पाहिले ते बघून घेऊ. बघा, पहिले काय बघितलं? असबाब अस्वाब ए बगावत, सर सय्यद अहमद खान. नंतर तहजीब अल अखलाक, सर सय्यद अहमद खान. आणि आता काय? Present State of Indian Politics, हे पण त्यांचं पुस्तक आहे. ठीक आहे, पुढे बघा, India as I Know It, Michael O'Dwyer. Michael O'Dwyer माहिती पाहिजे, त्याचं काम काय केलेलं आहे त्याने, काम म्हणजे कशाशी संबंधित तो आहे, कोणत्या घटनेशी संबंधित आहे हे माहिती पाहिजे. India as I Know It. पुढे बघा, India and Empire, Annie Besant. बघा, त्यांचं चौथं पुस्तक आलं. आणि स्वतंत्र लढ्यात भाग घेणाऱ्या सर्व सैनिकांसाठी, जयप्रकाश नारायण. ॲनी बेझंट यांचे आता पुन्हा आपण चारही पुस्तकं बघून घेऊ कोणकोणते आहे. बघा, पहिलं पुस्तक आहे ॲनी बेझंट यांचं रिलिजियस प्रॉब्लेम इन इंडिया. दुसरं पुस्तक बघा त्यांचं India a Nation How India Fought for Freedom. त्याच्यानंतर इथे दोन पुस्तकं आलेली आहेत, a few The Future of Indian Politics आणि दुसरं आहे इंडिया अँड एम्पायर. हां, अशा पद्धतीने हा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. धन्यवाद.